श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती व श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय Akola भारताचे पहिले कृषी मंत्री शिक्षण महर्षी डॉ.पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नंदुरबार येथे विविध महाविद्यालयामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर व्याख्यानमालेचे आयोजन यामध्ये करण्यात आले आहे. दिनांक सात आणि आठ ऑक्टोबर रोजी नंदुरबार जिल्ह्यात सहकार महर्षी Annasaheb P K Patil junior college, सौ मीना किशोर दराडे शिक्षण संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय अशा विविध ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. याकरिता श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे यांच्या नेतृत्वाखाली Akola येथून तज्ज्ञ मार्गदर्शक नंदुरबार व्याख्यानमालेकरिता रवाना होत आहे. डॉ.पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी शैक्षणिक, संशोधन, कृषी अशा विविध क्षेत्रात केलेल्या भरीव कार्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याकरिता सदर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर सचिन भुतेकर, शिवव्याख्याते युवा वक्ते अक्षय राऊत, विशालनंदा गवळी, प्राध्यापक गोविंद काळे आपल्या व्याख्यानातून डॉ.पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे जीवनदर्शन विद्यार्थ्यांसमोर घडवून घडवून आणणार आहे.
स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, शिक्षण महर्षी, कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या शतकोत्तर व रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धनजी देशमुख साहेब आणि संपूर्ण कार्यकारिणी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर भाऊसाहेबांच्या जीवनशैलीवर त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर व्हावा या उद्देशाने विविध व्याख्यानांचे आयोजन केलेले आहे. या संदर्भातच श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय Akola यांच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या सोमवारपासून दिनांक सात आणि आठ या दोन दिवसामध्ये विविध शाळा महाविद्यालयामध्ये पाच व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. तर या व्याख्यानांचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.